हाय फ्रेंड्स, मी दीपाली आणि ही आहे मेघा, माझी मैत्रीण.
हाय.
तर आता सध्याला आम्ही निघालो आहोत बाहेर. तर काही दिवसातच नवरात्री सुरू होणार आहे. तर नवरात्रीच्या दिवसात देवीची नऊ रंग कोणते याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करणार आहे. तर त्याचीच तयारी चालू आहे. तर चला, आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत. कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला व्लॉग पाहिल्यानंतरच कळेल, व्लॉग पाहिल्यानंतरच कळेल. तर व्लॉग कंटिन्यू करा. ओके, हाय कंचन, पार्थ, हाय.
हाय.
<laughs>
आम्ही हाय.
चला, <laughs> तुम्ही आहे आरोही.
आरू चुकून आले आहात असं बोला.
<laughs> चला, तर आता या आमचा प्रवास सुरू झालेला आहे.
आता आम्ही चाललोय. आता आम्ही चाललोय
कुठे जायचंय? कुठे जायचंय?
हो, माझा काय 2-5
पार्कला.
है ना गार्डन.
हिरानंदानी गार्डन संध्याकाळी 7 ते 8:30.
चला, गार्डनला जायचंय.
होय, मी ॲडव्हर्टाइजमेंट करू काय?
आणि पवई. कुठलं गार्डन जायचंय? काय गेल्या वेळेस गेलेलो तेच. चला ना, लक्षात ठेव.
तिकडच्या साईडला कुठेतरी आहे.
बिल्डिंग ते पॅलेस आहे. मला पॅलेस सारखं वाटलं मोठं मोठं मोठं.
तर चला, आता आम्ही आलेलो आहोत पवईला, अटल बिहारी वाजपेयी गार्डन मध्ये. तर आता आम्ही आतल्या साईडला जाणार आहोत आणि भरपूर असे शॉर्ट्स पण बनवणार आहोत. तर चला.
म्हणून की आता सुरू करायला
अरे त्यांची शूटिंग कर, आपण आलोय कशाला? हे झाडं वगैरे
घ्या करा तिथून बघा.
काय झालं?
शूटिंग करत, झाडांची जवळ शूटिंग करतोय.
अरे थांब,
चला वरती जाऊया.
आरूला बघितलं श्रीखंड चाट नाही. तेच नको दाखवायला कशी आहे ती.
आणि
गेल्या गेल्या बसली तर तू मन झोपली.
गेलोय आपण तिथे घेतलेली त्या झाडा, त्या दगडाची ते.
नाही, जमिनीखालच्या राक्षस मोठा आहे.
चला तर आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये आणि या ठिकाणी तुम्ही गार्डन पाहू शकता.
आणि हा दगड.
हा <laughs> एवढा मोठा हा दगड आहे इथे. जर तुम्ही कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्लॉग पाहत असाल तर तुमच्या लक्षात येईल गेल्या वर्षी ही नवरात्रीचे व्हिडिओ, काही व्हिडिओ मी ह्याच गार्डनमध्ये केलेले आहेत. चला तर व्हिडिओ बनवूया आपले फायनली. उन्हात बसू नको, सावलीत बस.
इथं सावली करणे.
पार्थला फोटो काढा म्हणते. काढले का?
चंचल, हे दीपाली, आता तू हे घे.
हा मी काय घेऊ आता?
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, गिलहरी. तर तेव्हा तेव्हा चालली चालली चालली.
ये बा, किती आहे तिथं? तीन चार आहेत. हो.
गबस गबस, त्रास नको देऊ. कुठे गेल्या?
ते एक वरती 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 आहेत भाई, तिन्ही पण वरती आहेत. त्यांची स्पीड लय असते भाई.
भाई यार, 80च्या स्पीडने पळतायत.
त्यांना आवाज नको यायला, म्हणजे घाबरणार नाही.
सर्कल.
थोडंसं.
उलटी लटकली तिथे, आता खाते आहे. आता वरती चालली.
अजून लय आहेत.
होणारच नाही, कारण की मी मस्ती करणारच नाही.
ए, तेव्हा तेव्हा तेव्हा.
एक पाच पाच व्हिडिओ काढणार आहे माझा.
आता माझा चेहरा दाखवा.
तू तिथे उभं राहा.
तर तुम्ही बघू शकता इथे किती छान छान झाडी आहेत, इथे किती छान छान फुलं आहेत. तर तुम्हाला कसं आवडलं फुलं? अरे इथली फुलं तर
आई कोणाची
हम्म.
पार्थू, इथेच बस ना, इथे बस ना,
थांब ना, चप्पल घालून.
त्याच्या शूजवरच बस. हे कोण आहे? तिलक कुमार.
छोटकी आहे.
हॅलो,
घरात भरलं.
खाल्लं सकाळ तरी खाल्लं.
काय आणलंय?
मिसळ पाव.
पावभाजी बस.
आता येते तू.
पाव काढू दे पेपर, पाव पेपरच ठेव, पेपरवरतीच पाव ठेव, ज्याला पाहिजे तसं घेते, पेपरच मध्ये ठेव.
मी तर हाताने पाव
हे घे पक्षी, घे.
हा काय प्रश्न आला मग तुझ्यासाठी चमचा नाही का? चमच्याने पाव काढणार आहेस तू? प्रश्न काय हा?
ती पाव तुला दे. हे घे वर, ती पेपरवरती ठेव पाव, जे त्याला घेते.
कार्तिक दे.
असू द्या बरं. हा.
संजू, तू असा बस.
हा, पप्पाला पण दिसेल ना.
हा यो.
इथे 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 करतो पप्पा कर.
नाही, आता कुठे एवढं.
जाऊ दे. हाय.
हा.
गार्डन मध्ये पावभाजी खायला कसं वाटतंय?
एकदम भारी.
मस्त. आम्ही इथे पावभाजी बनवून आणलेली आहे. मी दिसते का? <laughs> चला, आता आम्ही पावभाजी खातो मस्तपैकी. तर चला, कट कसं द्यायचं रे? तर आताच आमचा नाश्ता झालेला आहे. म्हणजे आम्ही पावभाजी सर्वांनी मिळून पोटभर पावभाजी खाल्लेली आहे आणि आता पुन्हा एकदा एनर्जी आलेली आहे व्हिडिओ बनवायसाठी. तर आता किती वाजले? 4 वाजले ना?
4 वाजून गेले.
4:30.
4:30 वाजले. तर अजून एक तासभर आम्ही व्हिडिओ बनवणार, मुलांना गार्डनमध्ये खेळायला देणार आहे. त्यानंतर आमचे सगळे व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहे. तर चला, नंतरचेही व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. चला, आता काय करणार आहे ते नक्की पहा.
Coming off for my week. I may be crazy, don't mind me so. Let's not talk too much. Grab on my waist and put that body on me.
काय
Come on.